नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. लाईव्ह खतम आहे, मी पण बाराला. हो का? नीट कमेंट करा रे. हो बर. तुमचं गाव कोणता? सोलापूर शहर. श्री राधे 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 राधे. माझ्या बायकोला उपवास करायला सांगा. ए तुला उडवते बघ मी आता. हाय, मग काय झालं? ज्योती शांत घे गजर आज. बघ की ग कमेंट कसले टाकायला ती. आता शिवाय यायला पण तोंडाला काय करू, तोंडाला कंट्रोल केलं मी. तुम्ही कुठल्या? हॅलो आपला परिवार. हाय विनोद दादा, दीपक दादा, सॉरी सॉरी विनोद दादा चालला. दीपक दादा हॅलो. काजल ताई मी सांगितलं आहे दाजींना. लाईक करा रे फटाफट. हॅलो विशाल दादा. दादा कुठे आहेत? दादा देवाला गेले तो, आज महाशिवरात्र आहे ना. मुलगी कोणत्या वर्गात आहे? मुलगी लहान आहे अजून. ज्योती घाण नको बोलू आज, म्हणून तर चुप बसले ना. ते मग कमेंट तर बघा की कसले येत आहेत. लाईक करा, आठवणवर लाईक थांबलाय, फटाफट लाईक करा. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असं तुमचं चॅनलची प्रगती व्हावे बाबा, महाकाल याच्या चरणी प्रार्थना. Thank you Radhe Radhe, thank you, धन्यवाद धन्यवाद, आभारी तुमचं. राधे राधे राधे. हॅलो ए यश, नीट कमेंट कर रे, तुझी कमेंट बघितली मी. शिवाय ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय. हाय ज्योती, तोंडाला आवर घाण, आज महाशिवरात्री आहे म्हणून तर गप्प बसले ना, नाहीतर ह्याचा आई बहिणी एक केलं असतं मी. ऐकले तिने धरतो म्हटले उपवास हो का? बर. माझं तोंड सुकालाय, तुम्ही कमेंट किती मोठं करायला तर. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. तू कशी आहेस? बरी आहे बाई, बरी आहे रे बाबा, बास करत. ओम नम शिवाय, हर हर महादेव, हर हर महादेव, ओम नम शिवाय. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. आ जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. अय अनिल दादा हसतोय बघ, फक्त मज्जा घेतोय सीसीवर बसून. मला माहिती होते. मी शिवी घातली नाही बरं का अनिल दादा, फक्त सांगितलं. आई बहीण एक केलं असतं ह्यांचं आज महाशिवरात्री नसलं तर. आज महाशिवरात्री आहे म्हणून वाचले यांनी वाईट कमेंट करनेवाले. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. <laughs> आमच्याकडे या फराळाला. बरोबर येऊ.
ऐकले तिने धरते म्हटले उपास. बर बर बर. खाऊन घ्या काहीतरी. खाते नंतर. ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय. माझं लाईव्ह सर्व ओम नम शिवायचं आहे आज. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. आज शिवरात्र आहे, नीट कमेंट करा. बघा, तुम्ही सांगा आता सीमाताई, मी नाही शिवाय घालणार बघा नाहीतर. परभणी हो का? <laughs> फराळ झाला का? अजून नाही. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. सर्वांनी लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. डम डमा डम डम डमा डम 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 डम. डमरू बाजे शिव का शिव, डमरू बाजे शिव का शिव. ओम नम शिवाय. गाव कुठला आहे? सोलापूर सिटी. लाईक करा रे. आठावर अठ्ठावन्न वर लाईक थांबलं बघा. जय मल्हार, जय मल्हार. लाईक करा, लाईक करा फटाफट. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. एवढं मी वडवड करते, तुम्हाला सबस्क्राईब करायला येत नाही काही. जय मल्हार सर्वांना. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. सातशे सत्याहत्तर लाईक करा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. ऐकले तिने धरते म्हणते उपास. धरू दे ना बाबा. का है का हाल बा? बढ़िया हाल बा भैया. आपका कैसा बाप हाल? <laughs> जय मल्हार, जय मल्हार. आज नको करू आई बहिणी एकट्यांचा, उद्या कर ज्योती. बर बर. हा हा हा. सोलापूरला भेट होईल का हो?
पोलीस पोलीस ना.
वाईट बोलू नको.